श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत विषयी अधिक माहिती सांगणार आहे मी आज. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत हा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्रावरील एक महत्त्वाचा मराठी ग्रंथ आहे. यात स्वामींच्या विविध लीला, उपदेश आणि भक्तांसाठी त्यांनी केलेल्या कार्याचे वर्णन. या ग्रंथाचे पठण म्हणजेच पारायण केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. आता मी अधिक माहिती सांगणार आहे. सारामृत ग्रंथाचा उद्देश. हा ग्रंथ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्रावर आधारित आहे आणि भक्तांना त्यांच्या शिकवणीतून मार्गदर्शन करणे तसेच त्यांच्या कृपेचा अनुभव करून देणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. आता आपण पाहणार आहोत पारायण. या ग्रंथाचे पारायण करणे शुभ मानले जाते. पारायण करताना काही नियम आणि पद्धती पाळल्या जातात, जसे की सकाळी लवकर स्नान करून, देवपूजा करून, शुद्ध वस्त्रे परिधान करून आणि एकाग्र मनाने पठण करणे. आणि हे पारायण चरित्र सारामृत केल्याच्या नंतर फायदे काय होतात? श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे पठण केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात, त्यांना मानसिक शांती मिळते आणि त्यांचे जीवन सुखमय होते अशी मान्यता आहे. उपलब्धता. हा ग्रंथ विविध माध्यमांमध्ये उपलब्ध आहे, जसे की पुस्तके आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती पण आहेत. पारायण करण्याची पद्धत थोडक्यात मी सांगणार आहे तुम्हाला. आणि ही माझी हे चरित्र सारामृत श्री स्वामी समर्थांचे तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आता सांगणार आहे पारायण करण्याची पद्धत. नियमितपणे दररोज पारायण करावं लागणार. दररोज पारायणापूर्वी स्नान करून देवपूजा करायची. अगोदर स्नान करायचे आणि नंतर देवपूजा करायची. शुद्ध वस्त्रांचा परिधान करणे. एकाग्र मनाने स्वामींच्या चरणी श्रद्धा ठेवून पारायण करावे लागते. पारायण करताना कोणत्याही नकारात्मक विचार मनात आणायचे नाहीत. नकारात्मक विचार कुठलेच आणायचे नाहीत. पारायण झाल्यावर स्वामींची आरती करायची. आणि हे पारायण करताना लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की भक्तांची श्रद्धा आणि भक्ती हे जास्त महत्त्वाचं असतं. आणि ही माहिती तुम्हाला, हे चरित्र सारामृत तुम्हाला कळालंच असेल, याची माहिती मी दिलेली आहे. आणि ही जर माहिती तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता एक सबस्क्राईब जरूर करा. न्यू यूट्यूबर आहे आणि असेच रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशावरती पाहिजे किंवा स्वामी समर्थांबद्दल काय ऐकायला तुम्हाला आवडेल याची कमेंट करा, म्हणजे मी तो विषय घेऊन येईल. आणि पुन्हा एकदा सांगते, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.